नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, मी आहे माझ्या kokan नगरी म्हणजे माझ्या इळणे गावात. आणि गावी आल्यानंतर कसं सगळ्यांना मोकळं आणि फ्रेश छान वाटतं, कारण की आपली मित्रमंडळी, आपले नातेवाईक, आपले गावचे जे वयस्कर लोकं आहेत, आजी बाबा हे सगळे भेटतात. त्याच्यामुळे एकंदर माहोल कसा सुंदर असतो, जेवणाचं टेन्शन नसतं, सगळं एकदम व्यवस्थित पद्धतशीर मिळत असतं गावी आल्यानंतर. सो मंडळी, आता संकेतचं आपलं लग्न झालेलं आहे, त्याचबरोबर गावातील जे कार्यक्रम आहेत तेही झालेले आहेत, थोडंसं मोकळे झाले सगळे. सो मंडळी, आज आपण जाणार आहोत पऱ्यामध्ये. पऱ्यामध्ये आज पोरांनी पार्टी करायचं प्लान केलं आहे, chicken party. So आपण जाणार आहोत पऱ्यामध्ये आणि आपल्या पोरांची chicken party कशा पद्धतीने होतं हे पाहणार आहोत. आणि मंडळी, या चिकन पार्टीमध्ये काही आम्ही दुकानातून आणत नाही, तर कसं असतं, आपण भेटल्यानंतर तुझ्याकडून मीठ मसाला आण, तुझ्याकडून परात आण, तुझ्याकडून हंडा कशी आण, तुझ्याकडून सुरी घेऊन ये, तुझ्याकडून जे काही असेल सामान लागणार चिकन पार्टीसाठी ते घेऊन ये, असं करून आम्ही सगळ्यांकडून घेऊन येतो. आणि एक छान वाटतं, हे दुकानातून आणण्यापेक्षा एक वेगळं वाटतं. सो त्याच्यामुळे सगळेजण प्रत्येकाला कामं दिलेले असतात, ते वाटून घेऊन येतात. मी माझ्याकडून हंडा घेऊन जाणार आहे आणि हंडा आणि कळशी ते घेऊन जाईन. आणि त्याच्यानंतर मग तिकडे घेऊन गेल्यानंतर पर्यावती काढण्याने पाणी काढू आणि पाणी काढल्यानंतर मग ते चिकनसाठी लागणार आहे ते पाणी माझ्या हंड्यातून यूज करू. असं एकंदर माहोल असणार तिकडे. सो मंडळी, मी आता घरून निघतो आहे. गावातील सगळी मुलं आहेत, सगळी मुलं आज chicken party कशा पद्धतीने करतोय आपण पाहूया पर्यावरती. आणि खमाल धमाल व्लॉग होणार आहे. कोकणातील लोकांना हा व्लॉग आवडेलच, त्याचबरोबर बाहेरचे जर लोकं पाहतात त्यांनाही व्लॉग आवडेल. खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कोणी स्किप करू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि मंडळी, आपण sam safarnama vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर याच नावाने आपला इंस्टाग्राम ID आहे तो फॉलो करा, तिकडे बरेचसे अपडेट टाकत असतो. सो मंडळी, आपण जाऊया पर्यामध्ये आणि पाहूया आपल्या कोकणातील पोरं, गावातील पोरं एक कशा पद्धतीने chicken party करतायत ते. मंडळी, फायनली आपण पर्यात पोहोचलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो सुंदर असा निसर्ग आहे आणि या निसर्गात आपल्या पोरांची पार्टी चालू आहे पर्यामध्ये. याहून भारी कमाल माहोल काय असू शकतो मंडळी. आणि मी एक तुम्हाला सांगतो, हे चिकन तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला तोंडाला पाणी सुटेल एवढं मस्तपैकी इथे चिकन भाजणार आहेत पोरं. आपण पाहूया कशा पद्धतीने पार्टी होते ते. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे गावची पार्टी परत होणं याहून सुख काय असू शकतो मंडळी. आणि आजची मेजवानी बघा. हां, हे चिकन कुणालदा चिकन दाखव जरा पोरांना.
ठीक आहे.
चिकन आहे, याच्यावर मीठ मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे घाणी भरतात, याच्यामध्ये मस्त की फ्राय होतो चिकन. हे बघा, गावच्या पद्धतीने एकदम पर्यात आम्ही पार्टी करतोय. चिकन बघा, चिकन लाकडापासून फाटी जळवून मस्तपैकी चिकन
गरम मसाला, दही, हे ते टाकला सर्व.
काय काय टाकला?
हे होते काय नाही, फक्त मीठ मसाला टाकलाय. हे बघा, हे घाणेकरी होतं. काय काय टाकलंय त्याच्यामध्ये?
मीठ मसाला.
मीठ मसाला ना, हे सोपं आहे. आणि दही सांगतात ते काय हे, मग मीठ मसाला लावून सांगतायत. मीठ मसाला म्हणजे हे चेपताय तिकडे, चेपणूक चालू आहे. हे आपले दीपक कुले कुक शेफ आहे तिथे. हां
अरे कसा दिवस काय याला सुरी का काढायला? तेव्हा सुरी दे जरा.
बघा, हा मीठ मसाला लावून चिकनचे पीस करून ठेवलेत. त्याच्यानंतर हे बघा, चिकन झाल्यानंतर कशा पद्धतीने होतो बघा, हे अशा पद्धतीने होतो.
दगड दगड दगड
हे बघा, हे चिकन आहे ते पूर्ण फ्राय झालेलं आहे, भाजलेलं आहे. आणि हे आपले पोरं
ते दगडीची कवटी
गावातले, हेमू
बाय बाय.
छ मेन कुक आहे आपला, हा भाव्या,
आवड्या.
गुड्या. हे बघा, गुड्याची मानचा प्रॉब्लेम झाला, कुत्र्याला घेऊन झोपलेला होता तो. हा छ मोठा छ आदू राज चेटला होता तिकडं, आर्यन, मन्या, अश्विन. हे बघा इकडं अबिदा आणि आपले हे मेन कुक सँडी बाय. हे बघा, मस्त मे महिन्याचा मोसम आहे आणि आपल्या गावातली पोरं इकडे परत पार्टी करतात. एकदम मस्तपैकी, एकदम माहोल एक वेगळा आहे. आज बहुतेक जण मुंबईला चाललेत, त्याच्यामुळे पार्टी चालले. हो का, फटाके पण फुटताय. तुम्ही काहीतरी टाकलं, रस्सी बॉम्ब टाकले वाटतं. कुणाल, तर तू काय सांगतोस आपले युट्यूबर्स आहेत त्यांना सांग खरं खरं काय तो राज. मीठ मसाला टाकलाय ना?
मीठ मसाला फक्त
पट मीठ मसाला टाकलाय. बघा, पहिले आम्ही चिकन घेतला, चिकनचे पीस केले. त्याच्यात चिकन पीस केल्यानंतर मग आम्ही चिकनचे पीस मीठ मसाल्यात टाकले. त्याच्यानंतर इकडे हे बघा, इकडे फ्राय करतोय.
तुझ्यासाठी आहे
हे पार्टी आहे, वार्षिक पार्टी आहे. आपण पाहू शकतो परतले तीन दगड आहेत. हे तीन दगड आपण रचून ठेवलेले आहेत आणि त्या तीन दगडांवरती एक जाळी आहे लोखंडाची. या जाळीवरती आपण मीठ मसाला लावून चिकन आपण त्या जाळीवरती ठेवतो आणि ते योग्य वेळ आणि योग्य प्रमाणात तिकडे भाजला जातो. त्याच्यानंतर जी या चिकनची टेस्ट असते ती लाजवाब. आहा, तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही हे प्रत्यक्षात अनुभवा. ज्याने ज्याने कोकणात कोणी अशी गावी पार्टी केली त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, इकडे लाकडं जळवलेत, त्याच्यावरती पातळ अशा शीख टाकले, त्याच्यावरती आम्ही हे चिकन फ्राय करतोय.
आणि
हे बघा,
ते खालचे हे बघ, हे झाडवाले.
दीपक काय एकदम मस्त कडक.
एकदम मस्त,
जस्ट कसा झाला चिकनची टेस्ट?
मस्त एकदम. बस ना, जास्त
तुम्ही सांगा, वार्षिक आपली पार्टी आहे त्याच्याबद्दल. ही पहिली पार्टी झाली आहे नवरदेवांकडून.
काय
दुसरा एक स्पॉन्सर होता, पण तो आम्हाला दुपारपासून बोलतो पैसे पाठवतो पैसे पाठवतो, काय बाबा पैसे पाठवलं नाही काय नाही. तर
कुणाला कुणाला
खात्यातले पैसे आटाले वाटतं.
काय झालं?
काय सांग काय तर. मग शेवटी पोरांच्या अंगावर आला नाही, पोरांनी काय मग भकला भकल केलं. हा भाई त्याच्या खांद्यावर, तो भाई त्याच्या खांद्यावर.
कॅमेरा.
तू कुणालदा, वार्षिक आपली जी आता पार्टी आहे त्याच्याबद्दल दोन शब्द सांग तू काहीतरी.
माझ्याकडे काय होतं का?
कुणालदा सांग, वार्षिक आपली पार्टी आहे त्याच्याबद्दल थोडक्यात सांग.
ही आमची वार्षिक पार्टी आणि अचानक भयानक झालेली आहे. ही जयेश कोळी यांनी आमची अरेंज केलेली आहे.
अचानक हां,
आणि चिकन भाजून काय ते काय रे जाली फ्राय
जाली फ्राय, एक वेगळी पार्टी कोकणातली.
वेगळी पार्टी आहे.
हा, आपण आता पार्टी कुठे करतोय?
आपण पऱ्यामध्ये करतोय.
हा एक मेन कुक आहे, ते बघा, त्यांना खूप घाम सुटलाय, अतिशय मेहनत करतात हे बघा, आणि शाने जाणतात. आणि आपल्याला स्पॉन्सर होते, ते स्पॉन्सरचं काय भाव रिस्पॉन्स काय काय?
स्पॉन्सर आता बोलतात देतोय देतोय, म्हणजे 5 दिवसानंतर भेटतील आपल्याला.
हां, म्हणजे अकाउंटमधून येत आहेत अकाउंटमधून, ते 5 दिवसानंतर भेटतील.
अकाउंटमध्ये येत आहेत.
बँका बंद आहेत, रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बँकेतल्या गाड्या येत नाहीत.
त्यामुळे हां, बँकेची गाडी येत नाही, ती आपली कॅशवाली ATM बंद आहेत. मेन कॅशची गाडी आली नाही.
कॅशवाली. हां, तर अशा पद्धतीने आपली पार्टी चालू आहे. बघा, कोकणातील एक chicken party आपण म्हणू शकतो. कसं आहे की आपण वर्षांनी सगळी पोरं एकत्र भेटतो, त्याच्यानंतर मग मजा मस्ती करतो, खेळतो, एन्जॉय करतो आणि मग ही अशी पार्टी आपण वार्षिक करत असतो. तर कशा पद्धतीने आपली वार्षिक पार्टी चालू आहे बघूया. हे बघा, इकडे हा टोकांब्याचा रस्ता जाणार आहे आणि हा इकडे इथे बावडी आहे आणि याच्या इथेच आपण पार्टी करतो. हे बघा, हे बघा चिकन आहे, चिकन फ्राय करतायत इकडे लाकडापासून.
टाकू का?
मस्तपैकी चिकन झालेलं आहे भाजून. हे बघा एकदम कमाल. आणि आता हे आपण चूल विझवतोय, चूल. बघा हे दोन बघा अतरंगी आहेत, आता चेपून झालं, आता एक दुसऱ्यासोबत मारामारी करतायत. करा परत भांडत राहता. बघा, ही सगळी आपली गँग आहे, सगळेजण आता आता मस्त की आणि पार्टी करूयात आता आपण. त्यातले तिघं जण कमी झाले, कुणालदा, अश्विन, पूर्वेश गेले. हे बघा, हे मेन कुक. अनुभव कसा होता चिकन बनवण्याचा?
अनुभव चांगला होता.
आवाज तुमचा बसला एकदम तो.
खाऊन खाऊन एका साईड खायचं, एका साईड चालायचं. बस गांजा भरला आता.
अच्छा गावात आता गांजा भरलाय, आता काय नको, आता नको.
नको.
पण आता आपण हे बघा असे आपले चिकन झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण खाऊया. आणि ह्यांचे बघा हे काय दोघं काय बघ करतायत, काय काय चालू आहे तुमचं? मारामारी चालू आहे. काय मारतोय तुला? तुम्ही दोघं मित्र आहो ना? हां, पप्पाच मम्मीच व्हिडिओ बघतील हा?
हे पाय पाय इथं जा.
पाय भाजेल.
ए नीट बस,
हे बघा इकडे पण आहे, हे बघा हे पण भाजलेलं आहे.
चटका लागेल.
तर आपण याचा मस्तपैकी आस्वाद घेणार सगळे लोक. बघा राजाला आपण आता मस्तपैकी आस्वाद घेणार आहोत त्याचा. चला मंडळी आपण खाऊया आता. कसं झालं आहे मस्त पार्टी?
एकदम आता फक्त खायचं बाकी आहे.
खायचं बाकी आता खाणार आहोत आपण थोड्याच वेळात.
काक्या कुठे गेला?
पोरांची पार्टी चालली आता. हे बघा
मग ते दोघं जण तिकडे कुठे गेले? ते गेले सिगरेट बिगरेट फुकलं. नजर पडलं मला.
काय
तुम्ही खाली लक्ष द्या, नाही तर टोपीवर पाय द्या.
चिकन एकदम टेस्टी चिकन गावचा.
याद घे.
हं?
घे कधी मुंबई जाणार आहेस? 20 तारखेला. आणि 2 दिवस आहेस ना. आज एक तू आगा काय होणार नाही. आणि तू कधी आहेस?
सगळे खातात. कसे पार्टी कशी झाली?
एक नंबर.
म्हणजे एक नंबर.
एक नंबर. घ्या रे, घ्या पोरांनो, घ्या सगळ्यांनी घ्या.
जबरदस्त.
आदू घे, आदू घे.
काय रे?
येतो ना का घे तू, तुला देणार भेटणार नाही तर.
तो नको देऊ, तो नको देऊ. राख.
राहुल खातोय बघा, झोपून होता तो घरी. गडी चेपा तुम्ही चेपा.
कुत्ताच काय तू?
सगळे पोरं गावातली पार्टी करतात पर्यावती आणि हा राहुल झोपून होता, आत्ता आलाय पार्टी करण्यासाठी. तर आता त्याला थोडंसं मिळेल चिकन खायला, पण राहुलने पार्टी मिस केली हे खरं आहे. कारण की इकडे पाहू शकतो आपण सगळी पोरं चिकन खात आहेत आणि राहुल घरी झोपून होता. आता काय म्हणणार राहुल यार, यायला पाहिजे होता तू. त्याचबरोबर मंडळी, या चिकन पार्टीचा आस्वाद हा आम्हाला कमाल लागला, एकदम सुंदर लाजवाब लागला. I hope मंडळी तुम्हाला हा कोकणातील व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर Sam Safarnama vlog ही Insta ID आहे, तिला फॉलो करा. तर मंडळी tata, bye bye, take care. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी.